नमस्कार, Easy Schooling चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांनी दररोज इंग्रजीमध्ये बोललं पाहिजे, पण आपण जर घरामध्ये मातृभाषा आपली मराठी असेल किंवा हिंदी असेल तर त्या भाषेचा प्रभाव त्यांच्यावर जास्त असतो. मग ज्या भाषा त्यांच्या कानावर जास्त पडतील, हां, ज्या भाषेतील शब्द, ज्या भाषेतील वाक्य त्यांच्या कानावर जास्त पडतील, ती भाषा ते जास्तीत जास्त उपयोग करणार, वापरात आणणार आहेत. मग आपल्याला जर इच्छा असेल की आपण मुलांना आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमात शाळेत ॲडमिशन दिलेलं आहे, त्यांनी इंग्रजीमध्ये बोलावं. मग यासाठी काय करायचं, आपण त्यांना दररोज काही वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची. हां, हे Parents म्हणून आपण करू शकतो, कारण जेव्हा ते असे वाक्य ऐकतील हां तेव्हा त्यांना समजेल की आपल्याला काय करायचं आहे. मग दररोज ते प्रत्येक काम करताना सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण त्यांना वेगळी वाक्य त्यांच्यासोबत बोलायचे. आता कोणकोणती वाक्य बोलायची आहे, इथे इथे मी काही सेंटेन्स दिलेले आहे, त्याच्यामध्ये मराठी आणि त्याचा त्याला इंग्लिशमधून काय म्हणायचं आहे हे पण दिलेलं आहे. ओके, आता फर्स्ट मुलाला सकाळी आपला उठ म्हणायचं, आपण काय म्हणायचं, उठ म्हणजे वेकअप. त्याचं जे नाव असेल ते घेऊन आपण म्हणू शकतो वेकअप. आता नंतर तुझे दात घास. आपल्याला काय म्हणायचं, तर उठल्यावर आपण काय करतो, आधी मुलांना ब्रश करतो, त्याशिवाय आपण त्यांना खायला किंवा दूध प्यायला देणार आहेत का नाही, बरोबर आहे. मग काय म्हणायचं, तुझे दात घास. यासाठी इंग्रजीमध्ये काय म्हणायचं, Brush your teeth, brush your teeth. आता ब्रश केलं मुलांनी की मग आपण त्यांना सांगायचं की अंघोळ कर. मग अंघोळ कर म्हणण्यासाठी काय करायचं आहे, अंघोळ कर किंवा स्नान कर, दोन्ही वाक्य आपण मराठीमध्ये म्हणू शकतो. मग त्यासाठी इंग्रजीमध्ये काय म्हणायचं, Take a bath, take a bath. आता नंतर आंघोळ करून आले, मुलांना आंघोळ करून आले तर तयार होतात, मग काय सांगायचं आपण त्यांना म्हणायचं की नाश्ता तयार आहे. हा, मग नाश्ता तयार करण्यासाठी काय म्हणायचं, Breakfast is ready, breakfast is ready म्हणजे नाश्ता तयार आहे. आता तयार आहे त्यांना खा म्हणावं लागेल, बरोबर आहे ना, किंवा नाश्ता कर म्हणावं लागेल. मग नाश्ता कर असं जर आपल्याला म्हणायचं आहे त्यांना इंग्रजीमध्ये, आपण काय म्हणणार, Have a breakfast, have a breakfast म्हणजे नाश्ता कर. आता नंतर आपण मुलांना दूध दिलं पाहिजे. मग आता दूध पी मग इंग्रजीमध्ये म्हणायचं तर काय म्हणायचं, Drink milk, drink milk. आता नंतर झालं, मग आपल्याला कपडे परिधान कर असं किंवा कपडे घाल त्याला म्हणायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. मग आपण काय म्हणायचं, वेअर क्लोथ्स. वेअर म्हणजे परिधान करणं आणि क्लोथ्स म्हणजे कपडे, वेअर क्लोथ्स. आता मुलांना शाळेत, बरोबर आहे, मुलांना शाळेत जायचं आहे, मुलं शाळेसाठी त्यांना आवरून द्यायचं आहे, हा, किंवा मुलं आवरतायत स्वतःहून, तर मग आपल्याला त्यांना त्याविषयी बोलायचं आहे. हा, शाळेतल्या जे वस्तू असतात त्या त्या त्याबद्दल आपल्याला बोलायचं. आपण कसं म्हणणार, आता इथे सेंटेन्स दिले आहे मी, तुझा गणवेश परिधान कर. हा, म्हणजे तुझा गणवेश घाल म्हणायचं आपल्याला. मग आता इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो, Wear your uniform, wear your uniform. आता नेक्स्ट, सकाळी शाळेची खूप घाई असते, बरोबर आहे ना, तिकडे आपण टिफिनची घाई असते आपल्याला बनवायची, मुलांचं आवरून द्यायचं असतं, मुलांचं आवरायचं असतं, पाण्याची बॉटल भरणं असते, टिफिन बॉक्सेस, असे भरपूर कामं असतात. मग त्या वेळेमध्ये जर मुलं मग सकाळी त्यांची व्यवस्थित झोप होत नाही, मग लवकर आवरत नाही, मग आपण म्हणायचं की घाई कर. हा, मग त्यांना काय म्हणायचं? Hurry up. Hurry up म्हणजे काय? घाई कर. आता नेक्स्ट सेंटेन्स आहे. आता मुलांना आपण जरी सांगितलं की घाई कर तरी ते स्लोलीच काम करणार, बरोबर? मग आपण त्यांना तुला उशीर होत आहे, you are getting late. तू आपण hurry up, you are getting late, लवकर आवर किंवा घाई कर, तुला काय होत आहे? उशीर होत आहे. आता नेक्स्ट आहे शाळेत जा. हा, आता सगळं आवरलेलं आहे, मग कुठं जायचं? सकाळी मुलं शाळेतच जाणार, मग शाळेत जा म्हणायचं काय म्हणायचं? Go to school, go to school. आता नेक्स्ट, स्कूलमध्ये जाताना काय काय घ्यायचं असतं पहा. हा, आता आपण म्हणतो तुझ्या जेवणाचा डबा घे, बरोबर ना? आपण टिफिन बॉक्स त्यांना तयार करून देतो, टिफिनमध्ये आपण टिफिन भरून देतो. मग तुझा जेवणाचा डबा घे हे वाक्य जेव्हा इंग्रजीमध्ये बोलायचं आहे तेव्हा आपण त्यांना काय म्हणायचं? Take your tiffin box. काय म्हणायचं आहे? Take your tiffin box. आता नंतर आपण घरातून बाहेर पडले की दारामध्ये आपण शूज ठेवले असतात मुलांचे, त्यांना आपण म्हणतो की बूट घाल, त्यांना आपण बूट घाल हे इंग्रजीमध्ये म्हणायचं असेल तर आपण त्यांना काय म्हणायचं? Wear shoes, wear shoes. आता नेक्स्ट, तुझी शाळेची बस आली. हा, सध्या फिफ्टी पर्सेंट मुलं हे आप- अं, शाळेच्या बसनी जातात किंवा मग काही Parents होतात शाळेपर्यंत किंवा मग ॲटो असेल, कोण वेगवेगळ्या माध्यमातून. हा, मग तुझी शाळेची बस आली हे सांगायचं तर आपण मुलांना इंग्रजीमध्ये कसं सांगणार? Your school bus has come. Your school bus has come. तुझी शाळेची बस आलेली आहे. आता नेक्स्ट, तुझा दिवस चांगला जाओ. आता मुलांना शाळेत बसमध्ये आपण चढवलो, आपण त्यांना म्हणायचं have a nice day, तुझा दिवस कसा जाओ? चांगला जाओ. ही सगळी सेंटेन्स सकाळी उठल्यापासून शाळेमध्ये बसमध्ये चढेपर्यंतची किंवा शाळेत निघतात अं, पर्यंतचीच आहे. हा, त्याच्या पुढच्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. हा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे.